नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची जुनी सुरुवात आणि आज थोडं मला शॉपिंगला जायचं आहे कारण मला मूड झाला. आता माझा बड्डे पण येतो आहे. ए मेरा हॅप्पी बड्डे, ए मेरा हॅप्पी बड्डे, नाच पजामा चकडके झट्टे चट्टे फट्टे हट्टे पार्वता माने चकदे फट्टे. तर असं मला गाणं म्हणावं असं वाटलं, अचानकच सुचलं, आठवलं म्हणून पाठवलं. तर मला हे सांगायचं होतं की आज मला जरा जायचं आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की फेरी बे वेला माझ्या एकदम फर्स्ट प्रायोरिटी फ्राय प्रायोरिटी आहेत. तर त्या आज पैसे मिळाले तर म्हटलं की त्यांचे पैसे मिळाले तर आपण थोडं शॉपिंग करून घेऊया. त्यांचे पैसे देत माझे पैसे, कारण मीच मी त्यांना जन्म दिला आहे म्हटल्यावरती मलाच ते मिळाले पाहिजेत. माझा जन्म झाला नसता तर त्यांचा जन्म कसा झाला असता. म्हणून माझ्या जन्मदिवशी जी पण मी शॉपिंग करणार आहे ती त्यांच्या पैशाने करणार, म्हणजे त्यांना मिळालेल्या पैशाने करणार. So that is that and this is this. आता तुम्हाला बाकी Gossipgirl सांगेल, मी तिला सांगते आणि मी जाते आता शॉपिंगला.
नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सो हल्ली तुम्ही नोटीस केलंच असेल की बोंबलीचा लिटरली म्हणजे आजकाल काही दिवसांपासून अगदी साळसूदपणाचा आव आणला होता आणि आपण किती प्रेमळ आहोत, आपण किती निर्मळ आहोत, आपण किती भोळ्या भाबड्या आहोत, अगदी अगदी आपल्या मंदभक्तांसारख्याच आहोत, त्यांच्यापैकीच एक आहोत, असं काहीतरी म्हणजे मी आणि तुम्ही एकच आहात, तुमच्यात आणि माझ्यात काहीच फरक नाही, मी तुमच्यातलीच एक आहे, असं काहीतरी दाखवण्याचा ती प्रयत्न करत होती, जेणेकरून त्याने व्ह्यूज वाढले तर वाढले. कारण आता मास दाखवून खूप झाला, पैसा दाखवून आणि जे पण फुकटचं इकडून तिकडून ढापलेलं आणि खोटेपणा करून मिळवलेलं त्याच्यावर मास दाखवणं खूप झालं. लोकं आता चोरी पकडू लागले होते आणि त्यामुळे मग आता थोडी मेलोडाऊन झाली होती, पण तेही काम नाही कर करत आहे म्हटल्यावरती. आणि खोटेपणा म्हणजे आता खोटेपणातही कितीही वेळ कितीही खेचू शकते, अनंत काळासाठी खेचू शकते, कारण खोटेपणा नसानसात भिनला आहे, तर त्याच्यामुळे वेगळं काही एफर्ट घ्यायला तिला लागत नाही. But at the same time हे असं नौटंकी म्हणजे जी ती नाहीच आहे ते पण किती दिवस दाखवणार ना. बाकी बाकी असा श्रीमंतीचा वगैरे आव आणता येतो, पण सच्चेपणाचा आव आणता येत नाही ना. खोटेपणा करता येतो पण सच्चेपणा खोटा खोटा दाखवता येत नाही. समजते मंडळी तुम्हाला मी काय म्हणते? तर तसंच काहीसं बोंबलीचं झालं आणि आज ती परत औकातीवर आली आणि जे ती आहे the real self of Bombali हे परत बाहेर आलं आणि परत तेच, परत आपला बडेजाव आणि आपण कसं घेतो. मला तर वाटतं आले पैसे आले असतील या महिन्याचे मिळाले तर बड्डे वगैरे पण आता येतोय, तर मग आता मिळाले तर घेऊन टाकूया असं करून, जसं मी इंट्रोडक्शनमध्ये मी म्हणजे बोंबलीच म्हणाली की जसं त्यांना मी म्हणजे ति तिने जन्म दिला आहे तर त्यांच्या त्यांच्या थ्रू जे काही मिळतं त्याच्यावर तिचा पण हक्क आहेच, ऑब्व्हियसली आपण डिनाय नाही करू शकत. तर त्याच्यातनंच तुम्हाला खरेदी करून दाखवली गेली आहे. आणि तुम्हाला म्हणजे आपल्याला नाही किंवा तुम्हाला नाही म्हणजे माझ्या मंडळींना नाही, पण तिच्या मंडळींना तिने कुठेतरी असं म्हणजे एक दाखवलं आहे, टुक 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 बघा मी किती भारीतली खरेदी करते वगैरे. तर तो टॉपिक आपण ऑल टुगेदर नंतर घेणार आहोत, आता आपण सिक्वेन्स वाईज जाणार आहोत. तर सगळ्यात आधी मला हे म्हणायचं आहे की स्टार्टिंगलाच बोंबलीने सांगितलं की मला आजकाल खूपच हे होतं आहे, म्हणजे गॅप होतो आहे, कारण खूप कामं राहतात आणि खूप कामं करायची असतात, मला वेळच मिळत नाही. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की फेरी आणि वेला माझे फर्स्ट प्रायोरिटी आहेत, तर त्यांच्यासाठी मला त्यांचं सगळं बघावं लागतं, त्यांचं सगळं करावं लागतं आणि खूप कामं असल्यामुळे मला वेळच मिळत नाही आहे. आणि यूट्यूब काय मी असंच टाईमपास किंवा वेळ जाण्यासाठी, बिझी राहण्यासाठी चालू केलं होतं. तर मला बोंबलीला हे सांगायचं आहे की तू बिझी राहण्यासाठी चालू केलं होतंस ना, वेळ जाण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी, तुझा वेळ जात नव्हता, तुला बोर होत होतं, तुला विचार येत होते. पण आता जर तुला विचार करायलाही वेळ नाही, व्हिडिओ टाकायला पण वेळ नाही, इतके गॅप होत आहे, त्याचा अर्थ तू किती महा प्रचंड बिझी आहेस. आणि मुली आहेत, त्या मुलींचं पण तुझं इतकं म्हणजे त्यांचं बर्डन वाढलं आहे, त्यांच्याकडे तुला लक्ष द्यावं लागतं, त्यांचे कसे म्हणजे असे केस बीस असे झाले आहेत आणि ते केस विंचरायला पण तू वेळ नसतो तुझ्याकडे, तू इतकी सुपर बिझी आहे. तर आता यूट्यूब कशाला करते, आता गरजच नाही तुला यूट्यूबची, कारण तुझं पर्पज सर्व झालेलं आहे. तुझं पर्पज कधी कमावणं नव्हतंच ना, यूट्यूबच्या पैशावर तर तू जगतच नाही, बरोबर? कारण तुझ्याकडे हापापाचा माल गप्पापा खूप आहे, त्याच्यामुळे तुला यूट्यूबच्या पैशाची गरज नाही, तो मास तर तू दाखवतेस. मग तू चालू यासाठी केलेलंस की तू बिझी नव्हतीस आणि तुझ्याकडे करायला काय नव्हतं आणि मग असंच टाइमपास म्हणून. पण आता तुझ्याकडे टाइमपास करायला वेळ नाही ना, आता तू सुपर बिझी आहेस. याचा अर्थ तुला जे बिझी राहायचं होतं त्यासाठी आता यूट्यूबची गरज नाही, तू अशीच बिझी आहेस, इतकी बिझी आहेस की तुला यूट्यूबचा साठी पण वेळ नाही आहे. सो लीव्ह यूट्यूब, बस झालं, खतम. जेव्हा तू पुन पुन्हा रिकाम टेकडी कधीतरी भिकेला लागशील ना, तेव्हा ये मग यूट्यूबचा आधार घ्यायला, नाही का? मग परत लोक असे येतील पण तुझ्याकडे. बघ ही आयडिया तुला कशी वाटते, कारण आता खूप मोनोटोनस झालं आहे बोंबले, म्हणजे तेच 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 दरवर्षी आपलं तेच रेकॉर्ड, घिसी पिक पिटी, ते फराळा बनवायचा, तो आपटून दाखवायच्या, चकल्या बनवायच्या, त्या फोडून दाखवायच्या आणि मग काहीतरी टिक्की बनवायची, फिक्की बनवायची, अशी अशी करून त्या एअर फ्रायरमध्येच फोडून टाकायची. म्हणजे अतिशय या बाईच्या अंगात आहे ना नाजूकपणाच नाही, कसं सगळं दान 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 आपटते. मला तर वाटतं ही व्हॉलीबॉल नाही, ही कुस्तीगीर असेल, ही कुस्ती खेळत असेल.
कुस्ती प्लेअर असेल काय ते, म्हणजे इतकी आडदांड बाई रे बाबा रे बाबा, भयानक. तर बाई आता आम्हाला पण तुझा कंटाळा आला, तुझ्या कॉन्टेंटचा कंटाळा आला, तुझं तेच तेच रिपिटेटिव्ह तेच बघून कंटाळा आला, तुझं ते सारखं आपलं आता वेळ झाला, आता मण्याचा हा ब्रेक झाला, तो ब्रेक झाला, दिवसातनं त्याला चार ब्रेक होतात ते पाठ झाला आम्हाला. हां, तो सारखा चहाला येतो, आता टी ब्रेक झाला, कॉफीला जातो, आता कॉफी ब्रेक झाला, नाश्ता ब्रेक झाला. अरे काय ऑफिस आहे की काय आहे, ब्रेक आहे? हां, सगळं ब्रेकच ब्रेक, काम कमी ब्रेकच जास्त. आणि कधी नाही ते थोडा वेळ काय बसलेला झोल झपाट करायला, ते झोल जास्त झालं ना, जास्त कवरिंग अप करायचं झालं किंवा कोणाशी जास्त आता तुमचं हे झालं ना, खूपच असं सगळेजण आलेत एकदम आणि तुझी रियालिटी दाखवत आहेत आणि सगळी भसड मचली आहे, तर ते भसडला आवर आवरताना थोडासा एक्स्ट्रा वेळ जातो आहे, त्याच्यामुळे मग तो मण्यार थोडा बिझी असतो, तर ऑफिसच्या नावावर खपवते. आणि काय तर म्हणे की कधी कधी असं काम इतकं जास्त असतं मण्यारला की त्याला ऑफिसनंतर पण बसावं लागतं आणि आता ते तसेच बसले आहेत, आता ते काम करतायत. कधी कधी ऑफिस टायमिंगनंतर पण ते बरं, अरे ऑफिस टायमिंगनंतर कधी नाही तो कधी आयुष्यात एकदा बसला, ते पण तो हंड्रेड अँड वन पर्सेंट ऑफिससाठी बसलाच नसेल, दुसरंच काहीतरी चाळे करायला कुठलं तरी अकाउंट बिकाउंट क्रिएट करत असेल, नाहीतर काहीतरी झोलझपाट करत असेल, नाहीतर कोणाचे कसं काय करायचं, कसं वचपा काढायचा याचं काहीतरी प्लॅनिंग प्लॉटिंग तिकडे चालू असेल. आणि ही म्हणे ऑफिससाठी बसलाय. आणि जरी तो ऑफिससाठी बसला असेल तर एखाद्या दिवशी कधीतरी ह्याला सगळं म्हणजे ना बोंबलीच्या चॅनलचा इतिहास गवाय की तो कधीतरी कधीतरी एक्स्ट्रा काम करायला बसतो. मी तर पहिल्यांदाच ऐकते, पण ते पण हिने मेन्शन केलं. आणि एरवी काम सोडून ऑफिसच्या वेळेत तुझ्याबरोबर भटकत असतो, तुझ्याबरोबर फिरत असतो, सगळीकडे टवाळक्या करत हिंडत असतो, हां, नको तिथे कॅमेरा मारत असतो, स्वतःच्या बायकोचा झाला तर इतरांवर पण मारतो, इतरांच्या बायकांवर. हां, तेव्हा तेव्हा नाही ग बोलत की आता ऑफिसचं काम सोडून, म्हणजे कधी कधी तर साडेचारलाच निघतो, हां, टी ब्रेकमध्येच हिच्याबरोबर बाहेर निघतो, कधी गाडी घ्यायला मधल्या ब्रेकमध्ये कॉ निघून येतो, म्हणजे दोन दोन तासाचा असा कुठला ब्रेक असतो. म्हणजे तो ऑफिस आवर्समध्ये जेव्हा बाहेर असतो, मस्त फिरत असतो, मस्त टाइमपास करत असतो, तेव्हा नाही तुला कधी म्हणावं असं वाटलं की मण्यार ऑफिस आवर्समध्ये बाहेर आहेत म्हणून कधी कधी त्यांना असं अलाउड आहे, कधी कधी नाही, मोस्ट ऑफ the time ते असेच असतात. पण आज कधी नाही तो बसला तर लगेच एकदम बोलून दाखवलो, मण्यार किती मेहनत घेतात. माहिती आहे काय मेहनत घेतो आणि काय नाही, कस कुठे मेहनत घेतो तो आणि काय माहिती देते आणि काय. आणि आणि लोकांना काय विचारते का तू? लोकांना त्या दिवशी मारे विचारते की काय मिळणार आहे मला खोटं बोलून, मी कशाला खोटं बोलू, मला समजतच नाही काय भेटणार आहे. सॉरी, मिळणार नाही, मिळणार तर आपली भाषा झाली ना, यांच्या भाषेत भेटणार आहे, काय भेटणार मला, आम्हाला नाही माहिती तुला काय भेटणार. आम्ही पण तुला तोच प्रश्न विचारतोय की काय भेटतं तुला इतकं खोटं बोलून, हां काय भेटतं? फालतूगिरी करते. त्या दिवशी पण इतकी खोटं ते तिथे गेलेली ना, काय ते हॉलोविन, हिच्या भाषेमध्ये हॉलोविन, हॉलोविनची शॉपिंग करायला, तेव्हा पण तो मण्यार तिथेच होता. ही बोलता बोलता म्हणजे चुकून असं बोल बोलूनच गेली की ती सवयीचा प्र परिणाम किंवा सवयीप्रमाणे माणूस बोलून जातो ना, तसं ती ट्राय करत होती. मध्येच कधीतरी एकेरी बोलत होती, म्हणजे स्वतःपुरतं बोलत होती, कधी कधी मध्येच असं दुहेरी कोणतरी बरोबर असल्यासारखं असं बोलत होती की आता आम्ही आता आम्ही विचार केला की इथे थोडीशी कॉफी घेतो आणि मग कॉफी घेऊनच आम्ही निघतो. आता आपल्याला इकडे बसून मला वाटतं कॉफी घेतली तर आता अर्धा तास तरी जाईल आरामात आमचा. तर मी कॉफी मागवली आहे, मी कॉफी घेऊन येते, मग मी तुमच्याशी नंतर बोलते. तर आधी आम्ही आपला म्हणजे हे कोणाला संबोधून बोलत होती? तू तर एकटी आलेली ना, एकटी कॉफी घेत होती ना, मग मग व्यक्ती काय म्हणेल की बाबा मी मा मला आता इथे अर्धा तास तरी जाईल, आता मी ऑर्डर केली आहे, आता कॉफी येईल त्याच्यानंतर बसेन थोडंसं, कॉफी हळूहळू घेईन, जरा स्वा आस्वाद घेत कॉफीचा, तर एक अर्धा तास तरी माझा इथे जाईल, असं आपण बोलू ना की आमचा एक तास जाईल, आ आम्ही घेतली आहे, आम्ही म्हटलं की इथून आता कॉफी घेऊनच निघू वगैरे. आली मोठी फेकाडी. तेव्हा कुठे होतं त्याचं ऑफिस, ते कम्पन्सेट करत होता तो नंतर जाऊन आला ना भटकून, तर मग उरलेलं काम हे काय तू कोणाला सांगते, तू कोणाला वचन देते? हे डब्ल्यू एफ एच कसं चालतं, त्याचे जसे तोटे आहेत ना तसे फायदे पण आहेत. म्हणजे फायदे करणारे भरपूर फायदे करून घेतात. आणि तुझा तर नवऱ्याचं काय माहिती खरंच जॉब करतो की नाही करतो की आधीच तोच एक मोठा प्रश्न आहे. आणि तू आम्हाला कसल्या गोट्या गोट्या गोष्टी सांगते फेका फेकीच्या, एक नंबरची फेकाडी बाई, धादांत खोटं बोलत असते, इतकी खोटं बोलते, इतकी खोटं बोलते की हिला काय कळतच नाही आपण कधी खरं बोलतोय कधी खोटं बोलतोय. आता कवरअप करायचंय, जाऊ दे मी जे काय बोलली ते बोलली. आणि आजकाल नुसती इकडे तिकडे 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 बघत बघत बोलत असते, म्हणजे तिच्या बॉडी लँग्वेजवरनं ते स्पष्ट दिसतं की ती कम्फर्टेबल नाही आहे. म्हणजे एकदाचं काहीतरी ते बोलून टाकते मी, म्हणजे जे बोलते बाबा बोलते, नंतर ते कोणी पकडली गेली तर गेली, असं इतकं म्हणजे ती फास्ट असं काहीतरी काय होईल ते होईल असं करून ती अक्षरशः खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं बोलतच असते. बाकी ते टायटल जे दिलं होतं की तुमच्यामुळे हे सगळं शक्य झालं, काय शक्य झालं? आमच्यामुळे तो मण्यार बाप बनला, त्याला बापता प्राप्त झाली काय आमच्यामुळे? तुमच्यामुळे काय शक्य झालं? फादर्स डे होता, त्याच्या मुलींनी त्याला गिफ्ट दिलं, तर आमच्यामुळे काय शक्य झालं? किंवा तुझ्या ऑडियन्समुळे काय शक्य झालं? काय टायटल देते, काय लिहिते, कुठले झुरके मारते ना, बाप रे, नेक्स्ट लेवलचे काय माहिती या बाईलाच माहिती आपली एकदम. बम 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 खींच मेरे हम दम दम का बम खींचेगी तू बोलेगी तू सारेगा दम नर नंग नर नंग नर नंग नर नंग नर नंग नर नंग नर नंग.
आणि त्या फेरीची तारीफ करते. अरे तिने किती वेळा, ती दर वेळेला तेच करते, काय इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेट करते. आजकालचे ना म्हणजे चौथीची पण नाही, ज्युनियर के जीची मुलं पण ते करतात असं.
मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट आणि मग ते बघून तसं तसं असं ड्रॉइंगसारखं असं असं अक्षरं काढायची आणि लिहायचं. तर ती काय आता लहान नाही आहे एवढी पण, आणि ते आता फर्स्ट टाईम नाही केलं आहे की अरे म्हणजे हे कौतुकास्पद आहे, म्हणजे खरंच एकदमच हे खूप छान आहे, खूप छान केलं, नाहीतर तिला येत नाही, तिने असं कॉपी केलं पण खूप छान कॉपी केलं फेरी बेटा. आणि ती <laughs> वेलाने लिहिलेलं की I can handle Mom, तर तेव्हा कशी हसली बघितली का, ही एकदम भामटी. म्हणजे असं ना किती वेळेला ही आजकाल असं भामटीची आठवण करून देते ना की जर ही तिथे नशिबाच्या जोरावर तिथे फ्लक्झमबर्गला नसती ना, किंवा हिने लास्ट मिनिट कोणाला डच्चू दिला नसता आणि तिथेच कुठेतरी अशी नाशकात असली असती ना, तर ही सेम भामटी असली असती. <laughs> त्यानंतर काय तर ते टेस्टचं वगैरे ते ज्ञान पेलायला आली की मी ह्या टेस्ट केल्या आणि ह्या टेस्ट आणि मॅन्डेटरी ज्या टेस्ट हिने केल्या किंवा ज्या पण काही हेल्थ चेकअप्स केले त्या त्याचं हिच्याकडे म्हणजे काही हे पण नव्हतं, त्याची काही माहिती पण नव्हती की ते का करायला सांगितले आहेत किंवा का. तर ते इंटरनल सोनोग्राफी किंवा चेकअप करतात. तर ही म्हणे की
बेलाच्या जन्मानंतर मला डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला करणं खूप जरुरी आहे आणि आता तुम्ही हे रेग्युलरली करत जा, कारण कसं राहतं की आजकाल तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच लोकांना प्रेग्नन्सी राहत नाही आणि जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल तर तुम्हाला ही गोष्ट करणं खूप जरुरी आहे.
ओ <laughs> तू आता प्रेग्नन्सीसाठी ट्राय करते बोंबली, हां, की प्रेग्नन्सी राहत नाही आहे म्हणून तू चेकअप करते. म्हणजे तू जी कारणं सांगितलीस त्या अकॉर्डिंगली जर ते चेकअप त्यावेळेला करायचं असतं तर मग तू का करतेस? तुला प्रेग्नन्सी राहत नाही आहे का? तू ट्राय करतेस का? की तू प्रेग्नंट आहेस? म्हणजे काय बोलते? अगं मठ्ठ बाई, ते आजकाल सिस्ट होतात किंवा कॅन्सर कॅन्सरस सेल्स होतात आणि ते कळत नाही किंवा बरेच असे गोष्टी असतात ज्याच्याने ज्याच म्हणजे बेसिकली हॉर्मोन्सची रिलेटेड ज्या गोष्टी असतात की हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे तुमच्यावरती त्याचे परिणाम होऊ शकतात, काही दुसऱ्या गोष्टी त्याच्यातनं प्रॉब्लेम इश्यूज येऊ शकतात. सो ते त्यासाठी ते चेकअप केलं जातं. एकतर what differentiate women from men म्हणजे फिजिक वाईज एकतर ब्रेस्ट आणि दुसरं युटेरस. आता ह्या दोन गोष्टी एक्सक्लुझिव्हली बायकांकडे असतात, ज्या पुरुषांकडे नसतात, म्हणजे स्त्रियांकडे असतात. तर त्या त्याच्यामुळे आणि त्या त्या दोन गोष्टींवरती तिचं सगळं काही शारीरिक स्वास्थ्य अवलंबून असतं. तिथे आपल्या बऱ्याचशा हॉर्मोनल ग्लँड्स असतात आणि तिथल्या त्या चेकअपवरून किंवा ती त्या हॉर्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे त्या दोन जे अवयव आहेत, जे बॉडी पार्ट्स आहेत, त्या दोन बॉडी पार्ट्सवर जास्तीत जास्त इम्पॅक्ट होण्याची शक्यता असते, म्हणून त्याचं चेकअप केलं जातं टू अवॉइड फर्दर कॉम्प्लिकेशन्स किंवा जे पण काही त्याच्याने संभाव्य हे होण्याचे प्रॉब्लेम्स किंवा इश्यूज होण्याची शक्यता असते, ते टाळण्यासाठी त्याचं चेकअप केलं जातं. पण हिचं काहीतरी भलतंच ज्ञान पेलत होती की प्रेग्नन्सी आणि प्रे हां प्रेग्नन्सीसाठी वगैरे पण केलं जातं, but that is for that is different reason आणि डिफरंट सिनारिओ. आणि तू ज्या गोष्टीसाठी तुझं चेकअप केलं जातं आहे that is different thing altogether, आणि जी तुला माहितीच नाही आहे तर तू काय त्याच्यावरती ज्ञान देतेस? आणि जर तू ज तुझ्या म्हणण्याप्रमाणे त्याच गोष्टीसाठी तुझं चेकअप केलं जातं आहे तर मग गायज समथिंग is fishy. हां, म्हणजे बोंबली is trying आणि बोंबलीला अजूनही हौस फिटली नाही आहे. आता लक्ष्म्यांबरोबर तिला नारायणाची पण गरज आहे. नारायणाचा खर्च तसं पण सरकारच भागवेल आणि ॲडिशनल इन्कम पण होईल बोंबलीला. काय वाटतं तुम्हाला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ह्या बाईच्या कॉन्फिडन्सची दाद देऊ की काय, म्हणजे हिला आता काय बोलू मला कळत नाही मंडळी. तुम्हाला मी एक कॉमेंट दाखवते आणि त्या कॉमेंटवरून तुम्हीच मला आज सांगायचं आहे. मेक शुअर करा की ही कॉमेंट तुम्ही वाचा आणि त्या कॉमेंटवरून तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये प्लीज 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 कळवा. सो ही आहे ती कॉमेंट. एकतर हिने टायटलमध्ये पण लिहिलेलं की आपल्याप्रमाणेच ह्यांच्या सणांची पण सुरुवात झाली. सो खरंच हॅलोवीन हा एक सण आहे, सॉरी हॉलोवीन, हॉलो हिच्या डोक्यासारखा काय म्हणे सणांची सुरुवात झाली. आणि पितृपक्ष आणि हॅलोवीनचं काय कुठे काय संबंध आहे बोंबले? पितृपक्षमध्ये जसं भोपळा असतो तसं ह्यांचा पण भोपळा असतो, ह्यांचा पण पितृपक्ष आहे. म्हणजे तुला ना पितृपक्षाबद्दल माहिती आहे, हॅलोवीनचं तर तू तर सोडूनच दे, त्याचं तर म्हणजे लांब लांबचा तुझा काही संबंध नाही. तुझ्या त्या डोक्याच्या पलीकडे, तुझ्या बुद्धीच्या पलीकडे हॉलोवीन आहे, ते हॉलो तुझ्या डोक्यासारखं हॉलो आहे. हां, तर ते तर तू सोडूनच दे, पण तू इतकं मोठं पितृपक्षाचं एवढं ॲक्टिंग केली आणि हे आणि असं आणि मी तसं आणि मी हे पाळते आणि आमच्याकडे तळी आहे आणि फलाना आणि पळी आहे आणि फळी आहे, हे सगळं फालतूगिरी सांगत असते, बकवास करत असते देवाचं याचं त्याचं. तुला ना त्याची माहिती आहे ना तुला कसलीच काही माहिती आहे. याचा अर्थ तू काही भामटेगिरी करत असते, काही वाटेल ते करते, काही येड्यासारखं काहीही सांगते आणि कुठल्या कॉन्फिडन्सने सांगते ही बाई. आणि इतकी मठ्ठ आहे, इतकी मठ्ठ आहे की त्याच्या नेक्स्टच कॉमेंटमध्ये त्या हाईक फीचरबद्दल विचारलं आहे, ते हिच्या हिला बघणारे तर हिच्यापेक्षा पण खालच्या अजून चार लेवल डाऊन आहेत म्हणूनच हिला बघतात. सो म्हणजे इंटरेस्टने बघतात ना. तू म्हणाल की अरे तू पण बघते जीजी, अरे मी तर माझ्या कामासाठी बघते. ते जे असे लोक असे कॉमेंट करतात आणि ही खूप हुशार आहे असं हिला प्रश्न विचारतात ना, त्यांच्याबद्दल बोलते. ते ते चार लेवल, पाच लेवल, दहा लेवल डाऊन आहेत, एक नंबरचे येड्या round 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 आहेत.
तर ते जे आहेत ना, तर ते त्यांना तर येतच नाही, पण जिला विचारताय ती तर आणि महान सो कॉल्ड ताई मोठी यूट्यूबर काय तर म्हणे हाईड मला कसं नाही दिसत आहे हाईड. आता माझ्याकडे आमच्या रिजनमध्ये यू एमध्ये तो ऑप्शन नाही आहे अजून अवेलेबल, तरीही मला माहिती आहे, मला त्याची माहिती आहे. कारण आपण ज्या फील्डमध्ये काम करतो किंवा ज्यातून आपल्याला काहीतरी अर्निंग होतं त्या ह्याचं आपण माहिती मिळवतो. आपण ते नवीन नवीन काय आहे काय आलं आहे ते आपण त्याच्याबद्दल आपण काय बोलतो अपडेटेड राहतो. पण हिचं तर तसं नाहीच आहे. हिला तो हाईकला ती हाईड बोलते, एवढं पण हिला साधं म्हणजे हिला ना आपल्या भक्तांबद्दल माहिती आहे, ना हिला कुठल्या सणासुदीबद्दल माहिती आहे, ना हिला आपण कु जिथे राहतो त्या प्रदेशातल्या गोष्टींबद्दल काय माहिती आहे. ही फक्त हिला एकच गोष्ट माहिती आहे, दंग दंग बम बम खींच मेरे हम दम बम कदम खींचेगी तू भूलेगी तू सारे गम दंग दर दंग दर दंग दर दंग दंग दर दंग दर दंग. हिरवा पाला और मशरी को मिला और सुर के खींचो. आणि एरवी जी व्यक्ती मैदा आणि हे सगळं म्हणजे इतकं कचरा खाते, ती मध्ये मध्ये हिला झटके येतात, गव्हाचं पीठ करते. ते म्हणजे काहीतरी बाबा आता चार काय दिवाळीमध्ये फराळ काय खाल्ला तर हिच्या म्हणजे एकदम हिचं सगळं डाएट आणि सगळं हेल्थच खराब होणार आहे. गव्हाचं पिठाचं बनवणार मी गव्हाचं पीठ. आणि हिच्या लोकांच्या करंज्या, लोकांचे शंकरपाळे हे खुसखुशीत होतात, हिचे कुसखुशीत कुसकुशीत होतात, कुसकुशीत. हे देवा काय रे, म्हणजे काय बोलते ना, आपली जीभ अशी आपली बोबडी वळेल. आपण व्हायचं आपलं काहीतरी व्हायचं, हिचं होता होता हिची नक्कल करता करता असली येडीबाई आहे, झुरका मारू एक नंबरची सुंके पिओ. आणि प्रत्येक वेळेला एकच गोष्ट बोलत असे, मला असं आवडत नाही, मला जास्त गोड आवडत नाही, ते जास्त गोड झालं की मला ते जा आवडत नाही, मला थोडंसंच असंच आवडतं, मला हे असंच आवडतं, मला ते तसंच आवडतं, मला ते कमी झालेलं तरी चालतं पण मला तसंच आवडतं. अरे तुला काय म्हणजे ही फक्त स्वतःला मला काय आवडतं, मला असं आवडतं, मग दुसऱ्यांची आवड निवड गेली तेल लावत. आणि एवढं असं मी आधीच करून ठेवते, नंतर मग मला एंड मुमेंटला मग ते खूप हे होतं आणि मग मला तसं होतं, मग घाई होते आणि मग नाही जमत, मग मूड नाही राहत वगैरे. असं मला वाटलं की किती असं डब्बा डब्बे भरून भरून ही काहीतरी फराळ करणार आहे, असा किलो किलो म्हणजे किलोजचा, एक किलोचा नाही, असा म खूप असा काहीतरी प्रचंड फराळ करणार आहे असं, आणि नंतर ट्रिपला वगैरे मग घेऊन जाईल असं ना, चिवडा बिवडा घेऊन जाते ना तसं, म्हणजे एक्स्ट्राचं करून ठेवते की काय. तर बघते तर म्हणजे बाता तर अशा होत्या ना, बघते तर काय एवढंसं, आई शपथ म्हणजे ना हॉलोच आहे सगळंच, हॉलो हॉलोवीन सारखं हिच्या हॉलो हॉलो काय करून ठेवलं एवढूशे शंकरपाळे. आणि म्हणजे एक तासच झाले माझे, एक तासच झाले, मग एवढूसं करायला एक तासच लागतो आणि किती तास लागणार. आणि एवढ्या आधी एवढूसा फराळ कोण करून ठेवतं. हा एकतर ह्यांच्या हिच्या घरात ही भुकेलेले, हिला तर राहिलंच नसेल तिथे अर्धा वेळ करताना खात होती असणार, त्याशिवाय नाही ते ढेकर येणार. मध्येच बोलता बोलता असं करता करता असं छान झालं आता असं आपण
ढेकराला मध्येच आपण असं स्लो गॅसवरच तळून घेऊया. आणि खूप छान झालं आहे, मला खूप खरं तर आनंद झाला आहे. सिरियसली मी खूप खरंच सांगते मंडळी, मी खूप हॅपी आहे. खूप छान झालं आहे, खूपच सुंदर, अतिशय छान, उत्कृष्ट झालं आहे. बघा मी इतकं खाल्लं ढेकर येतोय, कळते का तुम्हाला? तर म्हणजे ही बाई हिलाच कंट्रोल राहत नाही, तर घरातले काय एवढूसं पाव किलोचं ते कधी पोटात हजम होऊन जाईल, दिवाळी येईपर्यंत संपलेलं असेल, मग देवाला काय दाखवणार? उष्टा नैवेद्य सवयच आहे या लोकांना तसं पण. म्हणजे इतक्या लवकर कोण करून ठेवतं बाई? म्हणजे खूप जास्त फराळ असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण एवढूसा फराळ तू आयत्या वेळेला नाही करू शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिला फुल कॉन्फिडन्स आहे की तोपर्यंत ते टिकून राहणार आहे तसं अगदी अजून तर दहा पंधरा दिवस, म्हणजे ही दहा दिवस बोलते पण ते पंधरा दिवस दिवाळीला असताना हिने केलं असणार आहे डेफिनेटली, कारण काय हिचे व्लॉग्स आपल्याला माहितीच आहे की कसे टाकते. तर ही ठेवणार आहे तोपर्यंत, हेच अर्ध येता जाता खा खात राहील. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की हिने एवढं ॲडव्हान्समध्ये आणि सगळं करून ठेवण्याचं की त्या दिवशी ह्या लोकांना किंवा त्याआधी एक दोन दिवस ह्या लोकांना काहीही करायचं नसतं, नुसतं नट्टापट्टा छट्टाबट्टा करून एकदम रील्स छापायच्या असतात आणि दुसरं काही नाही करायचं, टाइमपास करायचा असतो. त्यासाठी हे सगळं प्री प्लॅन केलेलं असतं, कारण कॉन्टेंट तेच आहे रिपिटेटिव्ह, तर तुम्हाला माहितीच आहे की आता दिवाळीला काय असणार आहे. तर तेव्हा ते एकदम जोरदार आता छपाई करायची आहे, तर हे पटापट पटापट आटपून घेऊया, एकदाचं आपटून घेऊया बोंबलीच्या भाषेत, सगळे एकमेकांवर आपटून दाखवूया एकदाचं काय ते. ती चकली जरा तोडून बिडून दाखवायची ना का, खुसखुशीत नव्हती झाली वाटतं, सॉरी कुशकुशीत नव्हती झाली वाटतं. आली मोठी तर पट निकल ऑडियन. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आजचा व्हिडिओ, त्याच्याबद्दल आपण आधी स्टार्टिंगला थोडं फार बोललोच आहोत, पण अगेन आता ते कुठून आले काय आलं तर ते सगळं शोबाजीची करून झालेली आहे आणि त्याचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. पण आजचा हायलाईट ऑफ the video असं होतं की तुम्ही ऐकलं का ते, हं माझी लहानपणापासूनच फेवरेट आहे आणि डोळे असे चुरूचुरू करून बोलत होते इकडे तिकडे, म्हणजे ते पण असं बोलायचं म्हणून बोलून टाकलं. कोण कोण सेलेना गोम्स म्हणे. अगं बाई, जिचं नाव आपण घेतोय, जिचं एवढं आपण आता गवगवा करणार आहे, मोठं असं दाखवणार आहे की, आणि जी तुझी लहानपणापासून फेवरेट होती. आता मुळात तर मला हेच कळत नाही आहे की कोणाच्या लहानपणापासून नेमकं, कारण बोंबलीचा जन्म झाला तेव्हा तिचा जन्म पण झाला नव्हता. <laughs> ही थेरडी बोंबली इथपर्यंत, म्हणजे हिचं वय काय, ही बोलते काय, ही म्हणजे ही काय समजते काय स्वतःला? हां, तू तिशीच्या आतली आहेस का? ती सेलिब्रिटी ती आहे बत्तीस वर्षाची, तेहतीस वर्षाची, आणि तुझं वय काय आणि कोणाच्या लहानपणापासून तुझी फेवरेट होती काहीतरी, म्हणजे ना तेव्हा तुम्ही लिटरली म्हणजे ती क्लिप मी पुन्हा पुन्हा बघितली. आता मी ते घ्यायला आली आहे आणि मला परफ्यूम पण घ्यायचं आहे. आता ते न्यू कलेक्शन आलं आहे सेलेना गोम्सचं, तर
ती माझी लहानपणापासून फेवरेट आहे. असं बोलून तिने एकदम असं, अई तुमने जो सुना, मैंने जो कहा वो कह दिया. मैंने कहा हाँ कहा, तूने सुना हाँ सुना, कुछ हुआ क्या, बहुत कुछ हुआ, आता तुझी काढते, टाकी टिक्की करते, काय बडबडते रे भाई. म्हणजे येडी आहे का तू? येडी आहे पागल बाई, येड्या round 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 राऊंडची. हां, एक तर ते सेलेना गोमेज आहे, सेलेना गोम्स नाही आहे. आणि ती तुझा जन्म झाला तेव्हा तिचा जन्म पण झाला नव्हता, तर ती तुला लहानपणापासून कशी आवडू शकते का भगतपुरीची भगोडी? हां, तिथे तू ना फक्त ना काहीतरी फालतू ते काहीतरी जे तुझं ते म काय ते पुण्याची मैना का फैना तेच कर, तुझी तीच लायकी आहे, तिला समजतेस का ती पुण्याची मैना? हां, काय बोलते काय, म्हणजे तोंडाला येईल ते वाटेल ते. त्या पोरींचे पैसे काय मिळतात, जास्तच उडायला लागली मोठी फुरफुर फुरफुर फुरफुर. हां, खालून बघ आता टुर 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 टुर. इतकी फालतू ना, इतकी फालतू, हिच्यासारखी ना नॉनसेन्स बाई मी बघितली नसेल. इतकी काहीही वायफळ नाही, तुझ्यासारखी चाटाळ कोण नसेल. काही चाटाळ बडबड करत असते, तोंडाला येईल ते बोलत असते, आगाना पिछा काय माहिती नाही. मोठे मोठे ब्रँड्स काहीतरी बघितले तर नावं घ्यायला लागली मोठी. अक्कल आहे का तुला? अक्कल आहे बावळट, हट येडी बाई, हुर फट चल निकल ऑडियन. अरे यार, म्हणजे लिटरली काय कसं ना या बाईचं, म्हणजे काय मला कळतच नाही हिचा. उठवा रे, बस झाला हिची नाटकं, बस झाली आता, उठवायचा आता अर्धा तर उठलाच आहे, आता थोडा उरलेला सुरलेला ना बस, हिला ना उलटवून टाका, पुलटवून टाका, इथून कलटवून टाका, बस हो गया, नाही सहा जाता अब. आणि last but not the least, त्या फेरीला बघितलं का पुढे बसवलेलं? हां, बघितलं तुम्ही? म्हणजे ह्या बाईला ना खरंच कसलीच लाज नाही आहे. इतकं म्हणजे धडधडीत तिथे लिहिलं आहे तिथे, म्हणजे हिला असं दोन्ही बाजूने आता हिची ना गोची झालेली आहे, हिला मागून पण बुच लागलाय, मा पुढून पण बुच लागलाय, पण तरी पण माज काय उतरत नाही हिचा. हिला ना ती क्लिप काढून आहे ना तिथल्या अथॉरिटीजला कोण असतील ना त्यांनी पाठवाच पाठवा आता, हेच करायचं बाकी राहिलं, त्याशिवाय नाही हिला समजणार काय. तर त्या मुलीला पुढे बसून आणि अगदी दाखवते की बघा मी कशी कार चालवते आणि मुलगी बसली आहे पुढे. ती मुळात पुढे कशी बसते, कशी बसते, तिचं एज रिस्ट्रिक्शन नाही आहे का? तिथे एवढं आम्ही लावलं आहे, तिथे त्यांच्या वेबसाईटवर लिहिलं आहे, तरी पण तू त्या मुलीला कसं काय पुढे बसवतेस? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुझं लायसन्स कुठे आहे? तू कशी काय एकटी चालवतेस? इतकी खोटारडी धूर्त बाई, तू तिथल्या तिथे अशी गा कार बाहेर काढते, थोडंसं त्या गल्लीमध्ये थोडंसं बघून येत असेल म्हण्यार कोण नाही, थोडं एका सर्टन ह्याच्यापर्यंत जाते, तेवढं दाखवते क्लिप आणि नंतर कल्टी मारते. इतकीच जर सच्ची आहेस ना तर बाकीची फालतूगिरी करण्यापेक्षा ना लायसन्स दाखव. हमको लायसन्स चाहिए. आता आपल्याला काहीतरी हॅशटॅग काढायला लागणार आहे मंडळी, हॅशटॅग बोंबले लायसन्स दिखाव.
हॅशटॅग बोंबले पक्का लायसन्स दिखाव असं सगळ्यांनी लिहून ठेवा. तिच्या इथे जाऊन लिहा सगळ्यांनी. आणि लायसन्स दाखवल्यानंतर पुढचा प्रश्न असा उभा राहतो किंवा पुढचा प्रश्न असा आहे आमचा की जरी तुझ्याकडे लायसन्स आहे तरी फेरी पुढे कशी बसते, हॅशटॅग फेरी पुढे कशी बसते, कशी बसते सांगच बोंबले तू. नाहीतर ना तो दरवाजा ना आता मी चांगला असा तुझा ना आपटवणार ना, असा तोडून टाकणार, तोडी नको मोडी नको फुक्को करे नको. So that's it for the today's podcast Monday. I hope all points are covered. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.